लोकनाथ एकनाथजी शिंदे साहेब यांचा मुख्यमंत्री कार्यकाळात अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या सातवे शिंदेवाडी आवळी बोंगेवाडी रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बारा कोटी रुपयांचं मंजूर झालं व ते काम आज आमदार विनयरावजी कोरे सावकर साहेब व संबंधित कॉन्ट्रॅक्टर विजय पाटील आबा यांच्या सहकार्यानं उत्तम दर्जाचं पूर्ण होत आहे. त्याबद्दल शिंदेवाडी, सातवे, वाळकेवाडी ग्रामस्थ यांच्यामार्फत लोकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा शाल श्रीफळ देऊन व आभार मानून सत्कार केला. किल्ले पन्हाळगड इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी दहा कोटी रुपये निधी तात्काळ मंजूर केल्याबद्दल खासदार मान्य श्री धैर्यशील दादा माने व जिल्हा प्रमुख मान्य श्री रवींद्रजी माने साहेब यांच्या सहकार्यानं महाराष्ट्र राज्याचे धडाकेबाज लोकप्रिय उपमुख्यमंत्री मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा सत्कार करताना उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव, तालुका प्रमुख दादासाहेब तावडे, पन्हाळा संघटक अनिल काळे, उपतालुका प्रमुख दीपक घोरपडे, युवासेना तालुका प्रमुख विनोद महापुरे, उपसंघटक प्रमुख प्रमुख महेंद्र पाटील, युवासेना उपतालुका प्रमुख राहुल काळे, विभाग प्रमुख सुनील पाटील, कोडोली शहर प्रमुख अक्षय कांबळे, विशेष कार्यकारी अधिकारी संतोष साबळे, निवास पाटील व पन्हाळा तालुक्यातील तुषार शिंदे, ऋषिकेश पाटील, निरंजन पाटील, ऋषिकेश जाधव, संकेत गायकवाड, दत्ता यादव शिवसैनिक उपस्थित होते. पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसुख गोरड.